नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हवामान अंदाज. आता शुक्रवार 23 तारीख, आता 8 वाजलेले आहे. तर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आपण जाऊया पुढे. तर बघूया आज कोठे कोठे पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर मित्रांनो, मुंबई, नाशिक, औरंगाबाद, सोलापूर, सांगली, पणजी, हुबल्ली येथे पाऊस पडण्याची शक्यता आढळते मित्रांनो, बघू शकतात. आणि जे अरबी समुद्र आहे तेथे चक्रीवादळासारखं दिसतं आपल्याला. आणि अरबी समुद्राकडून आपल्या भारतामध्ये वारं शिरत आहे, बघू शकतात आपण, वारं शिरताना दिसत आहे आपल्याला, बघू शकता तिथे. तर आपण आता 8 वाजेचं वातावरण बघूया कसं राहणार आहे. तर चंद्रपूर, जगदलपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मुंबई, औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, सातारा, अकलूज, सोलापूर, लातूर, बीड, रत्नागिरी पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर गोरेगाव, बारामती, इंदूरपूर, पंढरपूर, पेठा, लातूर, तर खोपोली ते पण पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण इकडे बघूया. तर कापसी, चंद्रपूर, कांकेर ते पाऊस पडण्याची शक्यता आढळते. तर नारायणपूर. तर मित्रांनो, आता आपण बघत होतो 8 वाजेचं वातावरण. तर आता आपण 10 वाजेचं वातावरण बघूया की कसं राहणार आहे. तर आपण दुपारी पण एक व्हिडिओ बनवणार होतो आहे, तो पण बघायला नक्कीच या. तर 10 वाजेचं वातावरण बघूया आपण. तर मित्रांनो, 10 वाजता काहीच बदल होण्याची शक्यता नाही आहे. तर मंगळुरू, बँगलुरू इथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बीड येथे कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, आपल्याला दिसत आहे इथे कमी शक्यतेचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 10 वाजता काहीच बदल होणार नाही आहे. आपण आता 12 वाजेचं वातावरण बघूया की कसं राहणार आहे. आणि तर 12 वाजता आपल्याला दिसत आहे की वाऱ्याचा जोर वाढणार आहे. इथे वाऱ्याचा जोर वाढताना दिसत आहे आपल्याला की खूप जोरात वारं तिथं चक्रीवादळासारखं होणार आहे. तर हे बघू शकतात आपण, वाऱ्याचा जोर वाढलेला आहे इथे बघू शकता आणि वारं खूप जोरात मध्ये शिरतोय महाराष्ट्रामध्ये. तर बघू शकतात आपण, हे बघू शकता वारं खूप जोरात शिरतंय महाराष्ट्रात. तर मित्रांनो, आता आपण 2 वाजेपासून बघूया कसं राहणार आहे. तर मित्रांनो, 1 वाजता वाऱ्याचा आणखीन जोर वाढणार आहे, म्हणजे वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आढळते. बघू शकतात वारं किती जोरात येत आहे भारत, बघू शकतात. तर मित्रांनो, पाऊस पडण्याची शक्यता आढळते. रामगुंडम, नांदेड, सोलापूर, सांगली, हुबळी, बल्लारी, नंद्याल, विजयवाडा येथे काही पाऊस पडण्याची शक्यता नाही. विशाखापट्टणम. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर आजसाठी एवढंच. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.